नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. काल आपलं प्रकरण 14वं संपलेलं आहे. आज आपण 15व्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. भाग आपला चाललाय 130वा, सुषिम जनम क अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 1 आणि 2. प्रथम आपण अंग परिचय ऐकूयात. साधनेचा मार्ग अतिशय कठीण आहे. जीवात्म्याला सहजावस्थेच्या या सूक्ष्म मार्गाचं रहस्य अजूनही कळलेलं नाहीये. मग हे रहस्य जाणून घेण्यासाठी प्रथम अज्ञान तर दूर झालं पाहिजे. कारण या अज्ञानामुळेच जीव सर्व संसार खरा मानत असतो. जेव्हा जीव ह्या मार्गाचं रहस्य समजून घेतो तेव्हा त्याला साफल्य प्राप्त होतं आणि तो ब्रह्मलोकापर्यंत पोचू शकतो. मग त्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकून पडावंच लागत नाही. साधनेद्वारा प्राप्त होणाऱ्या सूक्ष्म आध्यात्मिक जन्माचं विवरण या साक्यात केलेलं आहे आणि या अंगामध्ये दोनच दोहे आहेत. आपण आता ऐकणार आहोत दोहा पहिला.
कबीर सुषिम सुरती का जीवन जाणे जा, कहे कबीरा दूर करी आत्मदृष्टि का. कबीर सुषिम सुरती का जीवन जाणे जा, कहे कबीरा दूर करी आत्मदृष्टि का.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सुषिम, सुषिम म्हणजे सूक्ष्म. सुरती, सुरती म्हणजे शुद्ध ध्यान, जागृत स्थिती. जाल, जाल म्हणजे रहस्य. अधिष्ठी, अधिष्ठी म्हणजे अविचारी किंवा दुष्ट. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की सूक्ष्म ब्रह्माच्या स्मरणाचं रहस्य जीव समजू शकत नाही आणि म्हणूनच कबीर सांगतात की तू आपल्या या आत्म्याबाबतचं अज्ञान आधी दूर कर आणि मग दुष्ट काळाच्या तावडीतून सुटका करून घे. चिंतन शरीराचं करायचं की आत्म्याचं करायचं हे प्रत्येकावर अवलंबून आहे. शरीराचं चिंतन करीत राहिलं तर मनुष्य जन्म मरणाच्या तावडीतून सुटणारच नाही. अदृष्ट अशा काळाच्या तावडीतून सुटायचं जर असेल आणि पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू नको असतील तर दृष्टी आत्म्याकडे वळवली पाहिजे. आत्म्याचं चिंतन केलं पाहिजे. मग त्यासाठी आत्म्यावर जे अज्ञानाचे ढग जमा झालेले आहेत ते दूर केले पाहिजेत.
आता आपण ऐकूयात याच दोह्यावरची मराठी साखी.
साधनेचा सूक्ष्म मार्ग हा जीवन जाणे जा, दूर करे अज्ञान मग हा दूर दृश्य का. साधनेचा सूक्ष्म मार्ग हा जीवन जाणे जा, दूर करे अज्ञान मग हा दूर दृश्य का.
पुढचा दोहा ऐकूयात दुसरा.
प्राणपंड को तजी चले मुआ कहे सब कोई, जीवा छता जामे मरे सुषिम लखे न कोई. प्राणपंड को तजी चले मुआ कहे सब कोई, जीवा छता जामे मरे सुषिम लखे न कोई.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूया. प्यंड, प्यंड म्हणजे शरीर. छता, छता म्हणजे असूनही. दोह्याचा अर्थ ऐकूयात. प्राण शरीर सोडून निघून जातं तेव्हा लोक म्हणतात की हा मृत्यू पावलेला आहे, मरण पावलेला आहे. जीवात्मा जीवित राहून सुद्धा ज्यात मरून जातो म्हणजेच सूक्ष्म ब्रह्माशी एकरूप होतो, ते त्याचं सूक्ष्म ब्रह्मज्ञान कोणीही जाणू शकत नाही. कबीर इथे जीवात्मा जीवनमुक्ती प्राप्त करू शकतो ते सांगतायत. मुक्ती ही गोष्ट मृत्यूनंतर प्राप्त करण्याची नसून जिवंतपणीच प्राप्त करायची आहे. शरीरात प्राण असतानाच ब्रह्मज्ञान करून घ्यायचं आहे. असा ब्रह्मज्ञानी मनुष्य एका अर्थी मृत्यू पावलेला असतो, कारण त्याचं ध्यान स्वतःच्या शरीराकडे नसतंच. सर्व काही तो आत्मरूप पाहत असतो. तेव्हा एका दृष्टीने ते त्याचं मरणच असतं, कारण स्वचं भान हे जिवंतपणाचं लक्षण आहे आणि मनुष्याच्या शरीरात प्राण असतात तोपर्यंत त्याचं स्वचं भान जागृत असतं. पक्षी उडून गेला की स्वशरीराचं भान लोपतं, सर्व जग त्याला मग मृत मानायला लागतं आणि ब्रह्मज्ञानी मनुष्याचं सुद्धा जिवंतपणीच स्वशरीराचं भान लोपलेलं असतं. पण हा त्याचा मृत्यू मात्र कोणीही जाणू शकत नाही. ही त्याची अवस्था सामान्यांच्या आकलनाच्याही पलीकडेच आहे. आपण ऐकूयात मराठी साखी आणि ह्या मराठी साखीबरोबर आपण आपला आजचा भाग संपवणार आहोत.
प्राण पक्षी उडून जाता मृत तो घोषित होई. प्राण असूनही मृत जो होई तो मार्ग न जाणे कोणी. प्राण पक्षी उडून जाता मृत तो घोषित होई. प्राण असूनही मृत जो होई तो मार्ग न जाणे कोणी.